वजन व्यवस्थापन. त्यांच्या उच्च फायबर आणि प्रथिने सामग्रीसह चवळी एक समाधानकारक आणि कमी कॅलरी अन्न पर्याय आहे. प्रथिने जास्त असलेल्या अन्नामध्ये ग्रेलिनची पातळी कमी असते, हा हॉर्मोन भूक वाढवतो. विरघळणारे फायबर पोट भरलेले ठेवते आणि पोट रिकामे होण्यास उशीर करताना अप्रिय भुकेच्या भावनांना दडपून टाकते. आहारात चवळीचा समावेश केल्याने एखाद्याला पूर्ण आणि समाधानी वाटू शकते, ज्यामुळे वजन नियंत्रित करणे सोपे होते. हृदय निरोगी. लाल चवीचा आणखी एक आरोग्य लाभ म्हणजे त्यात संतृप्त चरबीचे प्रमाण कमी असते आणि त्यात कोलेस्टेरॉल नसते, ज्यामुळे ते हृदय निरोगी बनतात. उच्च फायबर सामग्री कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते आणि हृदयरोगाचा धोका कमी करते. आहारातील प्रथिने आणि फायबरची उच्च सामग्री अनुक्रमे ट्रायग्लिसराइड्स, खराब कोलेस्ट्रॉल एल डी एल आणि रक्तदाब कमी करते. शिवाय चवळीमध्ये आढळणारे फायटोस्टेरॉल घटक शरीराचे आदर्श लिपिड संतुलन राखण्यास मदत करतात. रक्तातील साखरेचे नियंत्रण. चवळीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, याचा अर्थ ते रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढवत नाहीत. हे त्यांना मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी किंवा स्थिती विकसित होण्याचा धोका असलेल्या व्यक्तींसाठी उत्कृष्ट पर्याय बनवते. या व्यतिरिक्त विद्रव्य आहारातील फायबर आणि प्रथिनांचे फायदे रक्तातील साखरेच्या वाढीचे नियमन करण्यास मदत करतात, तुमचे पोट रिकामे होईपर्यंत वेळ पुढे ढकलतात आणि तुमचे पोट भरतात. पाचक आरोग्य. चवळी हा आहारातील फायबरचा उत्कृष्ट स्रोत आहे. नियमित आतड्याची हालचाल वाढवून, बद्धकोष्ठता रोखून आणि पाचन विकारांचा धोका कमी करून पाचक आरोग्यास मदत करतो. या व्यतिरिक्त काळ्या डोळ्यांचे वाटाणे प्रीबायोटिक म्हणून कार्य करतात, पोटातील फायदेशीर बॅक्टेरियाच्या विकासास प्रोत्साहन देतात जे निरोगी मायक्रोबायोमला समर्थन देतात, पचनास मदत करतात, जळजळ कमी करतात आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. त्वचेचे आरोग्य. प्रथिने, जस्त, जीवनसत्वे आणि सी आणि इतर पोषक तत्वांनी समृद्ध चवळी कोलेजनच्या उत्पादनास प्रोत्साहन देते, त्वचेची पुनर्संचित करते आणि त्वचेच्या नवीन पेशींच्या वाढीस उत्तेजन देते. चवळीमध्ये जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्सची उपस्थिती निरोगी, चमकदार त्वचा राखण्यास मदत करू शकते. हे पोषक घटक वृद्धत्वाची चिन्हे कमी करू शकतात, कोलेजनचे उत्पादन वाढवू शकतात आणि आपल्या त्वचेचे अतिनील हानीपासून संरक्षण करू शकतात. संक्रमण दूर ठेवते. पॉलिफेनॉल, व्हिटॅमिन ए आणि सी यासह भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असलेले चवळी हे जुनाट आजारांच्या घटना कमी करण्यात मोठी भूमिका बजावतात. हानिकारक मुक्त रॅडिकल्स काढून टाकण्यासाठी, कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यासाठी आणि चांगले आरोग्य राखण्यासाठी गोळी नियमितपणे जोडल्या जाऊ शकतात. गर्भवती मातांसाठी आदर्श. चवळी हे फोलेट, व्हिटॅमिन बी नऊ चे समृद्ध स्रोत आहे, जे शरीरातील लाल रक्तपेशींचे उत्पादन आणि देखभाल करण्यास मदत करते.
गरोदर स्त्रिया आणि ज्यांना गरोदर राहायचे आहे त्यांनी हे जीवनसत्व घेणे आवश्यक आहे. गर्भधारणेदरम्यान पुरेशा प्रमाणात फोलेटचे सेवन केल्याने न्यूरल ट्यूब दोष टाळण्यास मदत होते आणि गर्भाच्या निरोगी विकासास चालना मिळते. केसांच्या वाढीस प्रोत्साहन देते. केसांच्या वाढीच्या सुविधेसह चवळी देखील मोठ्या प्रमाणात मदत करू शकते. आपल्या केसांसाठी सर्वात महत्त्वाचे पोषक घटक म्हणजे प्रथिने, जे त्यात मुबलक प्रमाणात असते. म्हणून त्यांचे नियमित सेवन केल्याने आपल्या शरीरातील प्रथिनांचे प्रमाण वाढू शकते आणि केसांची जलद वाढ होऊ शकते. केसगळतीसाठी चवळी हा एक उत्तम उपचार आहे. नियमित केस गळतीशी लढण्याची व्यक्तीची क्षमता चवळीच्या सेवनाने मोठ्या प्रमाणात वाढवता येते. कर्करोगापासून बचाव. नैसर्गिक अँटीऑक्सिडंट एस्कॉर्बिक ॲसिड, ज्याला व्हिटॅमिन सी देखील म्हटले जाते, कर्करोगाच्या पेशींचा प्रसार, ट्यूमरचा विकास आणि मुक्त रॅडिकल नुकसान रोखण्यास सक्षम आहे. असे म्हटल्यावर चवळीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. मुक्त रॅडिकल्सचे प्रमाण कमी करून या बेन्समुळे तुमची कर्करोग आणि इतर आरोग्य समस्यांची शक्यता कमी होते. त्यांचे नियमित सेवन केल्याने धोका कमी होऊ शकतो. अशक्तपणा प्रतिबंधित करते. लोह हे ॲनिमियासाठी अत्यंत प्रभावी उपचार आहे. चवळी हे लोहाचे समृद्ध स्रोत आहेत, जे ॲनिमियाच्या उपचारात मदत करतात. शरीराच्या प्रथिने चयापचयात लोह महत्त्वाची भूमिका बजावते आणि रक्त आणि लाल रक्तपेशी आर बी सी एस मध्ये हिमोग्लोबिनच्या संश्लेषणासाठी आवश्यक आहे. हिमोग्लोबिन आणि आर बी सीच्या कमतरतेमुळे अशक्तपणाचा धोका कमी करते. हाडांचे आरोग्य. चवळी हे मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि कॅल्शियम सारख्या आवश्यक खनिजांचा चांगला स्रोत आहे, जे मजबूत आणि निरोगी हाडे राखण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. चवळीचे नियमित सेवन केल्याने हाडांची घनता सुधारते आणि ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो. रोगप्रतिकारक शक्ती. चवळीमध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी सहा सह भरपूर जीवनसत्वे असतात, जी मजबूत रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. नियमित सेवन केल्याने तुमच्या शरीराला संसर्ग आणि आजारांपासून संरक्षण मिळू शकते.